स्त्रियांचीच प्रेग्नन्सी टेस्ट होते हे आतापर्यंत आपण ऐकलंय, पण मी जर म्हटलं की ही टेस्ट पुरुषांनीही करून घेणं तितकंच आवश्यक आहे, तर तुम्ही मला वेडं ठरवाल. पण हो, ही टेस्ट पुरुषांनीही करणं आवश्यक आहे, कारण यातूनच पुरुषांना होणाऱ्या टेस्टिक्युलर कॅन्सरची लक्षणं दिसू शकतात. जर पुरुषांची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह येत असेल तर ते टेस्टिक्युलर कॅन्सरचं गंभीर लक्षण असतं. यामागचं सायन्स काय ते ऐका. प्रेग्नन्सी टेस्ट किट हे ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रोपिन म्हणजेच एच सी जी नावाच्या एका हॉर्मोनची तपासणी करतं. हा हॉर्मोन गर्भधारणेच्या काळात महिलांच्या शरीरात तयार होतो. मात्र काही दुर्मिळ प्रकरणांमध्ये तो पुरुषांच्या शरीरातही तयार होऊ शकतो. टेस्टिक्युलर कॅन्सरमध्ये काही ट्यूमर म्हणजेच गाठी याच एच सी जी हॉर्मोनची निर्मिती करतात. यामुळे जेव्हा एखादा पुरुष प्रेग्नन्सी टेस्ट करतो आणि त्याच्या लघवीमध्ये हा हॉर्मोन आढळतो तेव्हा टेस्ट पॉझिटिव्ह येते. हा कॅन्सरचा एक महत्त्वाचा रेड फ्लॅग म्हणजेच धोक्याची घंटा मानली जातं. पुरुषांनी ही प्रेग्नन्सी टेस्ट करायची कशी? तर जी किट स्त्रियांसाठी वापरली जाते तीच किट पुरुषांसाठी वापरली जाते. लघवीचे दोन थेंब ड्रॉपरने त्या किटमध्ये दिलेल्या ड्रॉप होलमध्ये टाकायचे. जर लघवीमध्ये एच सी जी हॉर्मोन असेल तर किटवर दोन गुलाबी किंवा लाल रेषा दिसतात. टेस्ट पॉझिटिव्ह असल्याचं ते लक्षण आहे. जर एखाद्या पुरुषाची प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आलीच तर त्याला हलक्यात घेऊ नका. ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डॉक्टर ब्लड टेस्ट, अल्ट्रासाऊंड किंवा इतर आवश्यक तपासण्या करतील. लक्षात ठेवा, वेळेवर निदान आणि उपचार झाल्यास टेस्टिक्युलर कॅन्सर बरा होऊ शकतो. त्यामुळे असं काही आढळल्यास लगेचच योग्य वैद्यकीय मदत घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सावध राहा आणि सुरक्षित राहा. ही माहिती आवडली असेल तर LagavBattiला नक्की फॉलो करा.